महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
मुंबई शहरामध्ये मध्यंतरी वंचित बहुजन आघाडी आणि बौद्ध महासभा यांचा संयुक्त सभा झाल्या. त्यामध्ये बौद्ध समाजाचे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक प्रश्न याची चर्चा झाली. बऱ्याच ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी घेतलाय. या पूर्ण दौऱ्याचं सांगता 12 एप्रिलला गोवंडी या ठिकाणी होणार आहे. मी तमाम बौद्ध बांधवांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या गोवंडीच्या सभेला हजर राहावे. आपण हजर राहाल हीच विनंती. जय भीम.